सर्वांना नमस्कार. MASTER VISHAL SIR या यूट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. सर्वांना शुभ सकाळ. मुंबईची लेखी परीक्षा असेल, मुंबईचं हॉल तिकीट असेल, त्याच्यासाठी सर्वसाधारण सूचना असतील आणि इतर सूचना ज्या आहेत, ज्या मार्गदर्शन होत्या, ते संपूर्ण तुमच्यापर्यंत आपण केलेलं आहे. तर आज खूप महत्त्वाचा विषय की मुंबई लेखी हॉल तिकीट अजूनही ज्यांना प्रॉब्लेम आहेत त्यांचे प्रॉब्लेम काल विद्यार्थ्यांचे जेवढं सोडवता येईल तेवढं सोडवलेले आहेत, याची नोंद घ्यायची आहे. तरी सुद्धा हॉल तिकीट अजून सुद्धा राहिले त्यांचा विषय काय, त्याच्यावरती आज मी मार्गदर्शन करणार आहे. त्याचप्रमाणे दुसरा खूप महत्त्वाचा विषय तो म्हणजे जे की हॉल तिकीटसाठी येणारे प्रॉब्लेम आहेत ते कोणते आहेत बघा, आणि त्याच्यामुळं तुमचं हॉल तिकीट डाउनलोड होत नाही याची नोंद घ्यायची आहे. त्याचं एक आपल्याला सर्व काही विश्लेषण आहे ते आपलं आता करणार आहोत. तिसरा गोष्ट महत्त्वाचा आहे की लाईव्ह कधी असणार आहे. काल मला यायला जमलं नाही कारण लेट झाला भरपूर, तर आज मी लाईव्ह घेतोय संध्याकाळी 9 ते 10 या वेळेत 1 तास लाईव्ह असणार आहे, याची नोंद घ्यायची आहे. आज संध्याकाळी जे काही लाईव्ह आहे ते लाईव्ह सुद्धा कधी असणार हे पण सांगेन आणि 9 ते 10 या वेळेत असणार आणि काय असणार हे पण सांगणार आहे. आता चौथा मुद्दा आहे, मुंबईमधील जे काही सेंटर आहे त्या सेंटर जे आहेत एक्झामचे, त्या लेखी परीक्षेसाठी कसं जायचं त्याच्यावरती सगळं मार्गदर्शन आपण आता करणार आहोत. नंतर पाचवा मुद्दा आहे खूप महत्वाचा, जी 2022-23ची जी काही फिजिकल किंवा लेखी किंवा पोलीस भरती आहे अजून कोणतीही पद्धतीने सुरुवात न झालेलं एक जो घटक आहे तो म्हणजे पुण्याचा कारागृहाचा घटक. सो या घटकाचं जे काही फिजिकल आहे ते कधी चालू होणार आहे आणि काय प्रॉब्लेम आहेत आणि विद्यार्थ्यांची एकता याच्यावरती थोडंफार आपल्याला बोलायचं आहे. नंतर सहावी गोष्ट खूप महत्वाची आहे, नवीन पोलीस भरतीवरती सद्यस्थितीला काय गोष्ट आहे थोडक्यामध्ये या गोष्टी सगळ्या तुम्हाला एकाच व्हिडिओमध्ये आपण आता मार्गदर्शन करणार आहोत. सुरुवातीला एक विनंती करतोय, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या आणि त्याच पद्धतीनं टेलिग्राम चॅनलच्या दोन्ही लिंक या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहेत, तिथे जाऊन तुम्ही ते टेलिग्राम चॅनल सुद्धा जॉईन करायचं आहे. सो मुंबईची लेखी परीक्षा वारंवार पुढे पुढे जात जात एक वेळ फिक्स झाली 11 आणि 12 तारीख, आणि अजून सुद्धा बॅट्समनची लेखी परीक्षा जी आहे ती सुद्धा पेंडिंग आहे. ते बॅट्समनची लेखी परीक्षा ही 19 आणि 20 तारखेला होणार आहे, यात काय विषयच नाही. फक्त 19 किंवा 20 या तारखेला जे काही बॅट्समनची लेखी परीक्षा आहे ती होऊन जाईल. आता उर्वरित जे घटक आहेत, जे तिन्ही घटक होते दिनांक 11 तारीख आणि दिनांक 12 तारीख, तर 11 तारखेला सकाळी 10:30 वाजता आणि 11 तारखेलाच दुपारी 2:30 वाजता अशा पद्धतीनं दोन पेपर एकाच दिवशी आहेत. याच्या आधी साताऱ्यानं तिन्ही घटकाचं पेपर एकाच दिवशी तिन्ही घटक घेऊन रिकामे झालेले होते, याची नोंद घ्यायची आहे. पण मुंबई पोलिसनं एका वेळी दोन पेपर घेतलेले आहेत, त्याच्यामध्ये पहिला पेपर हा सकाळी 10:30 वाजता चालकचा आहे आणि दुपारी 2:30 वाजता हा कारागृहाचा आहे. तर नंतर दुसऱ्या दिवशी 12 जानेवारीला सकाळी 10:30 वाजता सगळ्यात मोठी पदभरती किंवा सगळ्यात जास्त संख्या असलेलं जे काही घटक आहे तो म्हणजे सीपी मुंबईचा कॉन्स्टेबलचा. <clears throat> So कॉन्स्टेबलवरती जे काही महत्वाच्या गोष्टी आहेत ते वारंवार मी पाठीमागे सांगितलेलं आहेत आणि कॉन्स्टेबलचं हॉल तिकीट ही काल मी सांगितलेल्या वेळेमध्ये म्हणजे 2-3च्या दरम्यान, 2:27 2:28च्या दरम्यान हे हॉल तिकीट <clears throat> यायला सुरुवात झालेली होती, याची नोंद घ्यायची आहे. आता मुंबईचे लेखी परीक्षेचे हॉल तिकीट सर अजूनही आलेले नाहीत.
अशी काहीतरी मुलं असतील, मग त्यांनी जायचं की नाही जायचं हा एक विषय त्यांच्या समोर झालेला आणि साहजिकच होणं संभाव्य आहे, कारण की भीतीचं वातावरण झालेलं आहे. ज्या ज्या पोरांनी 3-3 पोस्ट, 4-4 पोस्ट, 2-2 पोस्ट, एक एक पोस्ट काढलेले आहे, अशा विद्यार्थ्यांमध्ये गेले खूप दिवस झालं जे काही एक्झामच्या रिलेटेड त्यांनी जे कष्ट घेतलेत ते उघड्या डोळ्यांनी कुणीही पाहिलेलं नसणार आहे, कारण ते चार भिंतीमध्ये आतला असणार, लक्षात ठेवा. त्यामुळं ह्याच्यामध्ये अशा पद्धतीनं जे की हॉल तिकीटच यायला नाही, त्यामुळे काही खूप मेसेज मला येऊन पडलेले आहेत मुलांचे, मुलींचे, सर हॉल तिकीट डाउनलोड होईना, सर हॉल तिकीट डाउनलोड होईना. तर अशा मुलांना एक सूचना करतोय की आज दिवसभरात हॉल तिकीट आलं नाही तर 100% पुढची प्रोसेस काय करायची हे तुम्हाला मी आज संध्याकाळी लाईव्हला आल्यानंतर सांगणार आहे. आज संध्याकाळच्या लाईव्हमध्ये तुम्हाला जे काही लाईव्हला आल्यानंतर तुमचे जे काही प्रश्न असतील त्या प्रश्नांचे उत्तर द्यायचं काम आपण करणार आहोत. त्याच पद्धतीनं हे झालं मुंबईच्या लेखी परीक्षेबद्दल तिन्ही घटक, जे की चालक असेल, कारागृह असेल आणि कॉन्स्टेबल असेल, ह्या तिन्ही घटकांचं हॉल तिकीट हे आलेले आहेत आणि यायला सुरू झालेले आहेत आणि आज दिवसभरात राहिलेल्या मुलांनी वारंवार चेकआउट करा. त्याच पद्धतीने चेक करत असताना तुम्ही क्रोम ब्राउझरला करा, बाकी कोणत्याही ब्राउझरला जाऊ नका. जो क्रोम ब्राउझर आहे त्या क्रोम ब्राउझरला जाऊन तुम्ही गुगलवरती जाऊन तुमची लिंक असेल किंवा ऑफिशियल वेबसाईट जी आहे ती ओपन करा आणि त्याच्यामध्ये तुम्ही काय करा, तुमचे जे काही डाटा असेल तो हे करा, इनपुट करा आणि तुमचं हॉल तिकीट काढून घ्यायचं आहे. आता हे झालं मुंबईचं हॉल तिकीटबद्दल. ज्या मुलांचे आले नसतील त्यांच्यासाठी बोललो की आज दिवसभर तुम्ही स्वतःच्या मोबाईलवरती किंवा नेट कॅफेवरती जाऊन सुद्धा चेकआउट करू शकताय अशा पद्धतीनं. तर लेखी परीक्षेचं हॉल तिकीट राहिलेल्या मुलांचं आज संध्याकाळपर्यंत येऊन जाईल, कोणीही टेन्शन घेऊ नका, कारण की कॉन्स्टेबलचं सगळ्यात शेवटी पेपर आहे आणि सगळ्यात जास्त कॉम्पिटिशन येत आहे, लक्षात ठेवा. त्यामुळे एकाच वेळी सगळे हॉल तिकीट जनरेट जरी झाले असतील तर आउट होऊ शकत नाही, याची नोंद घ्यायची आहे. स्टेप बाय स्टेप हे आउट व्हायला सुरुवात होतील, याची नोंद घ्या. दुसरा खूप महत्त्वाचा मुद्दा, आता हॉल तिकीटसाठी येणारे प्रॉब्लेम काही मुलांचे मी बघितलेले आहेत, त्यांना मी काही गोष्टी सांगितल्यानंतर त्यांनी त्या पद्धतीने केले आणि ते लगेच डाउनलोड झालं आणि जवळजवळ 2 दिवसाचा पिरियड असाच त्यांनी घालून बसलेले होते आणि त्या 2 दिवसामध्ये नुसती भीती, नुसती भीती. आधी शेवटच्या टप्प्यामध्ये काय करायचं, कसं करायचं, स्वतःवरचा आत्मविश्वास कमी झालेला होता, भीती वाटत होती, या सगळ्या गोष्टी आहेत. आणि ह्या गोष्टी असताना तुम्ही काय करताय, घाबरून जाताय. मग घाबरलं तर काय होणार, परत 2 3 4 5 मार्क कमी पडले की झाला मग गोंधळ. मग मग वेटिंगला राहिलो सर, मग जागा वाढतील का सर, मग आहेत विशाल सर, चला एकत्र येऊयात, चला हल्लाबोल करूयात, एवढ्या जागा होत्या तेवढ्या जागा होत्या, आपण जागा वाढवून दाखवूयात, त्यावेळी एवढ्या जागा रिक्त होत्या सर, RTI करा, असं करा, तसं करा, इथं मीटिंग करा, परिपत्रक द्या, आम्हाला निवेदन द्या, ह्याला निवेदन द्या, अशा पद्धतीने सगळ्या गोष्टी ह्या करून बसलेल्या पूर्ण महाराष्ट्रामध्ये. सो हॉल तिकीटसाठी येणारे प्रॉब्लेम जे आहेत, सगळ्यात पहिला खूप महत्त्वाचं, तुमचा पासवर्ड जो आहे तो ज्यावेळी तुम्ही जनरेट केलेला होता त्यावेळी तुम्ही लिहून घेत असताना गडबडीत काही गोष्टी चुकलेल्या असतात. म्हणजे फॉर एक्झाम्पल, काही मुलं काय करतात, सगळ्यात जास्त PASS@123 किंवा 1234, त्यातला P एके वेळी स्मॉल किंवा कॅपिटल, ही गोष्ट खूप महत्त्वाची असते. त्यानंतर @123 अशा पद्धतीने जे काही असेल त्यावेळी मध्ये कोणत्याही पद्धतीने हे 5 अंक तुमचे सगळे मिळून 5 अक्षरं अशा पद्धतीनं 6 अक्षरं काय असतील ते असतील, तुमचं पासवर्ड कशा पद्धतीने असेल त्याच्यावर डिपेंड. तर ह्याच्यामध्ये कोणत्याही पद्धतीनं स्पेस किंवा गॅप येता कामा नये.
त्यानंतर खाली जो कॅप्चा असतोय तो कॅप्चा सुद्धा बघा, त्याच्यामध्ये स्मॉल आहे की कॅपिटल आहे ह्या सगळ्या गोष्टी बघा आणि त्याचबरोबर डिजिट ते प्रॉपर टाका, तर मग हॉल तिकीट यायला सुरुवात होईल याची नोंद घ्यायची. नसेल तर मग वारंवार तुम्ही तेच टाकणार, पी जर कॅपिटल असेल आणि तुम्ही कायमस्वरूपी पी स्मॉल टाकालाय, स्मॉल टाकालाय, स्मॉल टाकालाय, तर ते हॉल तिकीट कसं येईल, इनव्हॅलिड क्रेडेन्शियल दाख सांगणार, लक्षात ठेवा. समजलं काय म्हणतोय? सो हॉल तिकीट टाकत असताना तुमचा जो पासवर्ड वगैरे आहे तो प्रॉपर टाका, कॅप्चा असेल तर प्रॉपर टाका आणि मगच लॉग इन करा याची नोंद घ्यायची आहे. त्यानंतर खूप महत्त्वाचं की काही मुलं काय करायला आहेत, अदर जे लो लेवलचे जे काही ब्राउझर आहेत त्याच्यावर जाऊन सर्च करतात, तिथं तुम्हाला तो भेटणार नाही याची नोंद घ्यायची आहे. त्यासाठी स्टँडर्ड ब्राउझर जो आहे तो म्हणजे क्रोम ब्राउझर. क्रोम ब्राउझरला जाऊन तुम्ही ती कॉपी आहे ती लिंक करा आणि तिथून तुम्ही ब्राउज करून तुम्ही तिथं सर्चिंग करायचं आहे की हॉल तिकीटसाठी लवकरात लवकर येण्याचे प्रयत्न सुरू होतील याची नोंद घ्यायची आहे. त्यामुळे हे 2-3 जे प्रॉब्लेम आहेत, सगळ्यात जास्त म्हणजे तुम्ही जे इनपुट डाटा टाकताय तो अतिशय चुकीचा टाकालाय. आता काल परवा मी ज्यांना ज्यांना सांगितलं त्यांनी 2-2 3-3 पोस्टला क्वालिफाय झालेले. मी आता कालच इव्हनिंगच्या टाइमला एकाच आपल्या विद्यार्थ्याचे तिन्ही घटकाला क्वालिफाय आहे आता सरळ, तर त्या तिन्ही विद्यार्थ्याचं हॉल तिकीट एका पासवर्डच्या एका डिजिटमध्ये चुकवत होतं, सारखं सारखं चुकवून टेन्शनमध्ये आलेलं होतं. आणि काल ज्यावेळी मी सांगितलं त्यावेळी त्या पद्धतीने केलं आणि एक तासाभर तिन्हीच्या तिन्ही हॉल तिकीट मला पाठवलंय आणि मी ते विश्लेषण तुमच्यापर्यंत केलं लगेच. म्हणजे चूक तुमची आहे, लक्षात ठेवा. कधी कधी तुम्ही काय लिहिलंय, कसं लिहिलंय आणि फॉर्म भरत असताना ऍप्लिकेशनच्या मागे कोणतं पासवर्ड आयडी लिहिते, गडबडीत पी स्मॉल कॅपिटल ह्या गोष्टी होऊन जातात आणि मग त्याचा फटका येणाऱ्या जे काही तुमचं हॉल तिकीट आहे त्याच्यावरती होतो याची नोंद घ्यायची आहे. आता हे झालं हॉल तिकीटसाठी सुद्धा येणारे प्रॉब्लेम. या पद्धतीने हॉल तिकीट डाउनलोड करा आणि ह्याच्या पुढे जाऊन काही मुलांच्या शंका असतील, प्रॉब्लेम असतील तर आपण संध्याकाळी लाईव्ह येणार आहोत. त्या लाईव्हला तुम्ही काय करायचं, तुमचे मुद्दे जे आहेत ते उपस्थित करायचे याची नोंद घ्यायची आहे. जेवढं जमेल तेवढं तुम्हाला मदत करण्याचं काम आपण शेवटच्या टप्प्यामध्ये करणार आहोत याची नोंद घ्यायची आहे. हे झालं दुसरा. याचा तिसरा, लाईव्ह कधी असणार आहे? काल मला महत्वाचे म्हणजे 12वी दिवस होते आजीचे, त्यामुळे मला लाईव्हला येता आलं नाही सगळी कामावरून वगैरे. तो अशा पद्धतीनं आज संध्याकाळी 9 ते 10 एक तास फुल लाईव्ह असणार आहे याची नोंद घ्यायची. एक तास लाईव्ह असणार आहे आज संध्याकाळी 9 ते 10. सो तुमचे जे काही प्रश्न आहेत की सर हा हा ॲड्रेस आहे, इथं जायचं कसं, कुठल्या स्टेशनला उतरायचं, तिथून पुढे किती नंबरची बस लागते वगैरे वगैरे, सगळी इन्फॉर्मेशन तुम्हाला अगदी फ्री ऑफ कॉस्टमध्ये दिली जाईल. काही विषय नाही, यायचं हक्कानं सांगायचं आणि निघून जायचं, आपली मदत तुम्हाला केली जाईल. आणि जेवढं मला कळेल, जेवढं मॅडमांना नाही तेवढं मी तुमचे जे काही हे आहेत, ॲड्रेस आहेत, सेंटर आहेत, ते सगळे नोट डाऊन करणार पटापटापटा आणि त्याच्यावरती लगेचच व्हिडिओ बनवून तुमच्यापर्यंत पोस्ट करणार. लगेच तुम्ही बघा आणि त्या पद्धतीने तुम्हाला स्टेप बाय स्टेप पुढे जायचं आहे. जेवढं काही माहिती आहे तेवढं तेवढं तुम्हाला देण्याचा प्रयत्न करणार आहोत. अरे मुंबई एवढी छोटी नाही, लक्षात ठेवा, मुंबई एवढी छोटी नाही, त्यामुळं जेवढं जमेल तेवढं तुमच्यापर्यंत सांगण्याचा प्रयत्न आज संध्याकाळच्या लाईव्हमध्ये आपण करणार आहोत याची नोंद घ्यायची आहे. सो सर्वांनी आज संध्याकाळी 9 ते 10 या वेळेत लाईव्ह यायचं आहे आणि लाईव्हच्या अगोदर तुम्हाला पहिला चॅनल सबस्क्राईब करावं लागेल आणि then लाईव्हला यावं लागेल याची नोंद घ्यायची. तर तुम्हाला नोटिफिकेशन पडत राहतील, तर तुम्हाला सगळ्या इन्फॉर्मेशन फ्रीमध्ये मिळत राहतील याची नोंद घ्या. हे झालं तिसरं.
आता चौथं खूप महत्त्वाचं की मुंबईमधील सेंटरला जायचं कसं. जसं की मगाशी सांगितलं तुम्हाला, खूप सारे वेगवेगळे सेंटर आहेत. जवळजवळ मागच्या वेळी जे आपण परिपत्रक किंवा बिनतारी संदेश होता त्याच्यामध्ये काही गोष्टी सांगितलेल्या होत्या की 2000+ सेंटर घेण्याचा प्रयत्न त्यांचा होता. सो अशा पद्धतीनं ज्या ज्या काही सेंटर आहेत त्या सेंटरला जायचं कसं हा एक मुलांचा प्रश्न आहे की सर घरात निघाल्यापासून मग ट्रेन आम्ही बुक केले, आम्ही बस बुक केले, आम्ही ट्रॅव्हल्स बुक केले वगैरे वगैरे वगैरे, किंवा आम्ही प्रायव्हेट शेअरिंग कार किंवा प्रायव्हेट कारनं जाणार आहोत. अशा पद्धतीने तुमचे काही प्रॉब्लेम असतील तर जायचं कसं हा एक विषय खूप महत्त्वाचा आहे. कारण की मुलं घाबरून जातात. मोठी मुंबई आहे आणि तिथं एवढी मोठ्या प्रमाणात गर्दी आहे की बघायला नको. ज्यांनी बघितले त्यांना विचारा की मुंबईची गर्दीचा विषयच वेगळा आहे, तुफान गर्दी. अक्षरशः एक तासाभरात जरी त्याच्यावर गर्दीमध्ये जाऊन उभारलं तर घामाच्या धारा लागायला चालू होतात. समजलं काय म्हणून त्यांनी सगळं अनुभवलंय, सगळ्या गोष्टी करून बसलोय, त्यामुळं एक वेगळीच त्या मुंबईची जी अनुभव आहे ते अनुभव टोटली वेगळा आहे, लक्षात ठेवा. सो मुंबईमधील सेंटर जे आहे ते सेंटरला जायचं कसं, किती तास अगोदर पोहोचायचं. काही मुलांनी मला काल फोन पण केलेला होता, मुलींनी सुद्धा फोन केला होता. त्यांचे जे प्रश्न होते की सर आम्ही अर्धा तास आधी जाऊन उभा राहू का तिथं? अर्धा तास नाही, कमीत कमी 1.5 तास 2 तास जाऊन उभा राहा, कारण की मुंबईला कधी काय होईल, कधी ट्रॅफिक जाम होईल, तुम्हाला एक एक तासभर त्या ट्रॅफिकमध्ये अडकायला लागेल, लक्षात ठेवायचं. त्यामुळे कोणीही आळसपणा करू नका. 1 तास जाऊन 1.5 तास जाऊन तिथं थांबा आणि मी सांगितलं त्या पद्धतीनं अगोदर सेंटरमध्ये जाऊन बसू नका. सेंटरच्या बाहेर तुम्ही 1 तास जाऊन थांबा, स्वतःला मेंटेन ठेवा, आत्मविश्वासामध्ये घ्या, स्वतःवरती विश्वास घ्या आणि मगच एक 20 मिनिटं 30 मिनिटं अगोदर तुम्हाला सेंटरमध्ये जायचं आणि शांत जाऊन बेंचवर बसायचं आहे. पेपर कसा जायचा, कसा करायचं ते सगळ्या विश्लेषण नंतर आपण करणारच आहोत. पण आताच्या घडीला जे काही मुंबईमध्ये सेंटरला जायचं कसं, त्या सेंटरचं डिटेल्समध्ये जे विश्लेषण असेल ते आज संध्याकाळी सुद्धा आपण आपल्या लाईव्हला घेणार आहोत, याची नोंद घ्या. समजलं काय म्हणतोय? सो चौथा मुद्दा सुद्धा एकदम क्लिअर झालेला आहे. आता पाचवा मुद्दा खूप महत्वाचा आहे, जे की 2022-23ची संपूर्ण महाराष्ट्र पोलीस भरतीमध्ये एकदम त्रासदायक ठरलेला घटक तो म्हणजे पुणे जिल्ह्याचा कारागृह विभागातील प्रिझन कॉन्स्टेबलचा घटक. तर प्रिझन कॉन्स्टेबलमध्ये काय प्रॉब्लेम आहे, कसा प्रॉब्लेम आहे, कसं झालंय, किती तारीख देणार, तारीख ते तारीख काय चाललंय यांचं, ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला या येणाऱ्या दिवसांमध्ये कळून जातील. पण आत्ताच्या घडीला जे काही डेट आहे त्यांनी जरी सांगितली नसली तरी सुद्धा खूप महत्त्वाचं आहे की 20 तारखेनंतर हे हॉल, 20 तारखेनंतर हे ग्राउंड होण्याचे चान्सेस जास्त आहेत. आणि मुलांचं खूप सारे मेसेज आहेत. आपला ग्रुप सुद्धा आहे पुणे कारागृहचा, जवळजवळ 700-800 प्लस मुलं त्याच्यामध्ये एकत्र झालेले आहेत. सो जे काही पुण्याचं ग्राउंड आहे ते पुण्याचं ग्राउंड कमीत कमी 20 तारखेच्या नंतरच होईल याची नोंद घ्यायची आहे. मग पुढे आणि परत 26 जानेवारी आली, तो पण आता मुंबईची लेखी परीक्षा आहे, बॅट्समनचा लेखीचा पेपर पेंडिंग आहे, तो पण आता सलग 3 पेपर आहेत 2 दिवसामध्ये मुंबईचे. त्यामुळे अशा पद्धतीने सगळेच प्रॉब्लेम येऊन बसलेले आहेत. अजून एक याच्यामध्ये प्रॉब्लेम तुम्हाला पटणार नाही की छत्रपती संभाजीनगरचं कारागृहाचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन 10 तारखेला आहे आणि त्यातलीच आपले काही विद्यार्थी आणि महाराष्ट्रातील सुद्धा काही विद्यार्थी जे सिलेक्टेड झालेले आहेत त्यांचं सुद्धा सेंटर जे आहे ते 11 तारखेला पेपर आहे. आता 10 तारखेला तो छत्रपती संभाजीनगरला येणार, तिथं सगळे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन करणार दिवसभरात सिक्वेन्सनुसार, कारण 300 मुलांचं डॉक्युमेंटेशन आहे.
DVI लक्षात ठेवा, कागदपत्र तपासणी. सो ह्या 300 मुलांचं जर हे असेल, कागदपत्र तपासणी असेल, तर 250 नंतरची 200 नंतरची मुलं आहेत त्यांना काय विषय वेगळा आहे टोटली. हे सगळे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन करून झाल्यानंतर ही मुलं परत मुंबईला येतील आणि ही मुलं पेपर देतील. आणि जर एकान दुसरं किंवा 100 500 काही मुलं असतील, ही जर पेपरपासून चुकली तर ही चुकी कोणाची आहे? कारण की यांच्यामध्ये ताळमेळ नाही, डिपार्टमेंट डिपार्टमेंटमध्ये ताळमेळ नाही, कुणाला काय माहीतच नाही कुठले लिस्ट लागले, कुठं कधी लागले. आता हे आम्ही मार्गदर्शन करतोय म्हणून आम्हाला माहित आहे, बाकी कोणाला काही माहित नाही. आता त्या 325 मुलांनी करायचं काय? 325 पैकी एक 50 ते 70 ते पोरं ही 100% मुंबईला क्वालिफाय असणार, कॉन्स्टेबलला असेल, चालकला असेल, या दोन घटकासाठी. आणि प्रिझनला ऑलरेडी सिलेक्शन झालेलं आहे 315 मुलांचं. त्या मुलांचं नुकसान याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात होणार याची नोंद घ्यायची आहे. सो पुणे कारागृहाचा विषय जो आहे तो आत्ताच्या घडीला 20 तारखेनंतर होण्याची शक्यता जोरात आहे. मग सर आता 20 तारखेनंतर होऊ दे ना तर कधी पण होऊ दे, पण मी जो ग्रुप किंवा आपण जे एकत्र येण्याचा प्रयत्न करतोय त्याला आपल्याला यश भेटत नाहीये, कारण की या मुलांची मेंटॅलिटी टोटली वेगळी आहे. आपल्याला घरात बसून सुद्धा एका मेसेजवरती सुद्धा डिपार्टमेंट दखल घेईल एवढी सोशल मीडियामध्ये ताकद आहे, एवढी सोशल मीडियामध्ये ताकद आहे, लक्षात ठेवायचं. मग आपली मुलं एकत्र का येत नाहीत हा महत्त्वाचा मुद्दा आहे, त्याच्यावरती तुम्हीच विचार करा. कारण की 1 लाख मुलं ही कारागृहाच्या ग्राउंडला क्वालिफाय आहेत, त्यातली म्हणतोय एक 500 मुलं, एक 500 मुलं आणि काही मुलं जे आहेत ती जर सोडली तर म्हणजे सगळ्या घटकांमध्ये इतर ज्या घटकांमध्ये पुणे कारागृह सोडून त्यांचं सिलेक्शन अदर विभागामध्ये किंवा अदर घटकामध्ये झाले असेल, असे 500 मुलं सोडूयात आपण, पण कमीत कमी 1 लाख मुलं ही एकत्र यायला काय प्रॉब्लेम आहे हा विषय खूप महत्त्वाचा आहे. त्यामुळं ह्या ज्या मुलांना मी रिक्वेस्ट केली वारंवार, त्यामुळे याच्यावरून एक गोष्ट दिसून आली की या मुलांना एकत्र यायचं नाहीये. वारंवार मी लिंक शेअर केलेत, वारंवार आता सांगतोय आणि आता सुद्धा सांगतोय की या व्हिडिओच्या खाली पुणे कारागृहाची लिंक आहे आपल्या टेलिग्राम चॅनलची, ती तुम्ही लगेच जॉईन करून घ्या, आत्ताच्या आत्ता जॉईन करून घ्या. पुढच्या 5-6 दिवसामध्ये नियोजन करून कमीत कमी 20 तारखेनंतर तर आपण हल्लाबोल करून आपल्याला ग्राउंड सुरू करून दाखवता येते, लक्षात ठेवा. पण आपण एकत्र येत नाही ही वस्तुस्थिती आहे ह्या मुलांची, लक्षात ठेवा. सो पुण्याचं ग्राउंडबद्दल मी तुम्हाला क्लिअर केलेलं आहे. काही मुलांच्या खूप मोठ्या शंका होत्या, खूप मेसेज होते की सर काय करायचं काय करायचं, टेन्शन आलं, एकच घटक राहिला, मी काय करू वगैरे वगैरे. तर त्या मुलांना मी आता मार्गदर्शन केलेलं आहे. आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे नवीन पोलीस भरतीवरती काय विषय सर, आणि अजून एक मुंबईच्या लेखी परीक्षेबद्दल अजून एक न्यूजपेपरमध्ये काय बातमी आली त्याचं विश्लेषण काय असणार आहे ते थोडक्यात फक्त लाईन सांगेन आणि पुढच्या व्हिडिओमध्ये त्याचं मार्गदर्शन करणार आहोत. तर आता नवीन भरतीचा काय विषय आहे? नवीन भरती हे दोन मुद्द्यांमध्ये अडकलेली आहे, ते म्हणजे वयवाढ वगैरे आणि जागांचा विषय म्हणजे रिक्त जागेचा अहवाल वगैरे. या दोन्ही मुद्द्यांमध्ये अडकल्यामुळं ही जी भरती आहे किंवा डिपार्टमेंटल्या जे काही वृत्तपत्रांमधून न्यूज दिलेली होती एका सिनियर अधिकाऱ्यांकडून, त्याच्यामध्ये त्यांनी सांगितलं होतं की आम्ही भरती ही फेब्रुवारी एंडपर्यंत घेण्याचा प्रयत्न करत आहोत. त्याच पद्धतीनं जे काही बॅकवर्ड क्लासेस आहेत त्यामध्ये विविध प्रजाती, जाती ह्या गोष्टी आहेत, लक्षात ठेवा. सो ह्याच्यामध्ये जे बॅकवर्ड क्लासेस आहेत त्या बॅकवर्ड क्लासेसला दिनांक 4 जानेवारीपासून ते 4 फेब्रुवारीपर्यंत अशा पद्धतीनं जे काही ट्रेनिंग आहे एक महिन्याचं, ते एक महिन्याचं ट्रेनिंग पूर्ण झाल्याशिवाय हे ॲड पडत नाही, लक्षात ठेवा. समजलं? आणि मग हे ट्रेनिंग पूर्ण झाल्यानंतर मग रिक्त जागेचा अहवाल अँड सो ऑन, बाकी सगळ्याच गोष्टी अशा पद्धतीच्या पुढचे आहेत. त्यामुळे हे मोठे प्रॉब्लेम आहे आणि सगळ्यात जास्त चॅलेंजिंग आणि आव्हान हे पोलीस भरतीला वयवाढीचा विषय लक्षात ठेवायचा. जर MPSCच्या धर्तीवरती अजून पण सांगतो एक वर्ष वयवाढ दिली तर मुलांचं खूप मोठ्या प्रमाणात नुकसान होणार आहे इथे नक्कीच. आणि ह्याच वर्षीचे तुम्ही पकडला तर डिसेंबर महिना परत आला, पाठीमागचं एक वर्ष आणि ही एक वर्ष असे 2 वर्ष कमीत कमी द्यायला पाहिजे, सरळ सरळ सांगतोय. मग ह्यांच्या मनामध्ये काय आहे, किती मुलांना इन करायचं, किती मुलांना आउट करायचं, हे सगळं यांच्या हातात आहे. आता त्याच्यावरती काय निर्णय घेतील हा त्यांचा अधिकार, लक्षात ठेवा. सो नवीन पोलीस भरती कधी पडेल तर फेब्रुवारी एंड पर्यंत किंवा ती मार्चला सुद्धा जाऊ शकते. आणि पुढे मग जर ह्या मुद्द्यांमध्ये पोलीस भरती ही ह्या मुद्द्यांमध्ये अडकली, म्हणजे वयवाढ आणि रिक्त जागेचा अहवाल वारंवार चुकायला लागला आणि रिटर्न जागा लागला, कारण की आता निवडणुका झाल्यात, आचारसंहिता झाले, सगळं झाले, कुठली भरती किती लवकरात लवकर करायची, काय करायचं, त्याच्यामध्ये किती अडचणी आणायच्या, हे सरकारला किंवा सरकारतील संबंधित विभागातील जी काही व्यक्ती असतील त्यांना सगळ्या गोष्टी माहीत असतात. त्यामुळे 5 वर्षामध्ये लाखो पदे भरायची, आता लाखो राहू दे, 100 दिवसामध्ये 1.5 लाख पदे भरण्याचा मानस त्यांनी केलेला आहे देवेंद्र फडणवीस यांनी. 100 दिवसांमध्ये आता जवळजवळ 20-25 दिवस गेले असेच, उरले 75 दिवस घ्या. मग आता 75 दिवसमध्ये किती भरती काढतात आपण बघायचं. तर मला काय म्हणतोय, सो अशा पद्धतीनं हे जे काही मागचं मार्गदर्शन आहे नवीन पोलीस भरतीबद्दल की कधी पडणार काय पडणार हे थोडक्यामध्ये तुम्हाला मी सांगितलेलं आहे. आता नवीन पोलीस भरतीबद्दल सुद्धा एक महत्वाची अपडेट आहे पुढची, जी की सर्व गोष्टी विथ प्रूफ ज्या आहेत त्या तुमच्यापर्यंत शेअर करणार आहे की नवीन पोलीस भरतीबद्दल एक स्टेप जे पुढे टाकलेलं आहे ते सुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे. पण ह्या गोष्टीला सुद्धा वेळ लागणार, पण जे काही न्यूज आलेले ते न्यूज पण तुम्हाला मी पुढच्या व्हिडिओमध्ये शेअर करतोय. सो अशा पद्धतीनं ज्या काही खूप महत्त्वाच्या गोष्टी होत्या, CP Mumbai असेल, हॉल तिकीटच्या बाबतीत असेल, लेखी असेल, लाईव्ह असेल, मुंबईमध्ये सेंटरला जायचं कसं, पुणे कारागृहाचा विषय काय सर, कधी चालू होईल, मुलांचं काय प्रॉब्लेम आहे, मुलांनी एकत्र यायला पाहिजे तर काय करायला पाहिजे, आणि मग कशा पद्धतीने आपल्याला एक 4 ते 5 हजार आपण मेल किंवा मेल मोहीम किंवा ट्विटर वॉर सुद्धा करून आपण त्याच्यावरती विजय मिळवू शकतो याची नोंद घ्यायची आहे. पण अजून सुद्धा त्याच्यावरती कोणीही येत नाही पुढं, आणि मी येतोय तर पोरं येत नाहीत सोबत, हा विषय लक्षात ठेवा. सो नवीन पोलीस भरतीबद्दल सुद्धा बोललो आणि एकंदरीत बाकी सगळ्या गोष्टी तुमच्यापर्यंत शेअर केलेल्या आहेत, अतिशय महत्त्वाच्या होत्या. यानंतरचं जे मार्गदर्शन असेल ते स्टेप बाय स्टेप हे सुरू राहील याची नोंद घ्यायची आहे. तुम्ही एक काम करा, मात्र हे मार्गदर्शन आवडलं असेल तर आपल्या ह्या हक्काच्या चॅनलला किंवा आपल्या ह्या व्हिडिओला आवडलं असेल मार्गदर्शन तर लगेचच लाईक करा आणि त्याच पद्धतीनं हा शेअर पण करा आणि त्याच पद्धतीनं आपलं नवीन चॅनल किंवा टेलिग्राम चॅनल आहे दोन्ही, नवीन एक जुना आहे, टेलिग्राम चॅनल तुम्ही जॉईन करून घ्यायचं आहे. त्याची सुद्धा लिंक ह्या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. त्याच पद्धतीनं इतर सगळ्या सूचनांसाठी किंवा बाकी सगळे GR PDF असतील त्या सगळ्या गोष्टी टेलिग्रामवरती टाकल्या जातात, आत्ताच पटकन जाऊन जॉईन करायचं आहे. सर्व आदरणीय विद्यार्थ्यांना मुंबईच्या लेखी परीक्षेसाठी आणि पुणे कारागृहाच्या ग्राउंडसाठी मी शुभेच्छा देतोय आणि मी इथं थांबतोय. तोपर्यंत धन्यवाद.